नमस्कार. सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप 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 शुभेच्छा. सगळीकडे घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पांची स्थापना आपण केलेली आहे. सगळीकडे अगदी जल्लोषाचं, आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. पण आपण दरवर्षी अशा प्रकारे गणपती बाप्पांची स्थापना करतो, बाप्पांना दहा दिवस घरी ठेवतो आणि त्यानंतर बाप्पांचे विसर्जन करतो. तर ही प्रथा कधीपासून आणि कशामुळे सुरू झालेली आहे, तर याबद्दल आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर श्री गणेश पुराण धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषींनी महाभारत हे महाकाव्य रचलं, पण त्याचं लिखाण त्यांना जमत नव्हतं. म्हणून त्यांनी गणपती बाप्पांची आराधना केली, गणपती बाप्पांना विनंती केली की महाभारत हे ग्रंथ लिहावा. मग त्यावर गणपती बाप्पांनी होकार दिला. गणपती बाप्पांनी त्याचं लिखाण सुरू केलं. हे लिखाण दिवस रात्र चाललं, त्यामुळे गणपती बाप्पांना खूप थकवा आला, त्यांना पाणी पण वर्ज्य झालं. मग त्यामुळे त्या त्यांच्या शरीरातली खूप उष्णता वाढली. हे बघून मग वेदव्यास ऋषींनी त्यांच्या शरीरावर मृतिकेचं म्हणजेच मातीचा लेप दिला. म्हणूनच भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला त्यांनी तो लेप, मातीचा लेप लावला आणि गणपती बाप्पांची यथासांग पूजा केली. मग गणपती बाप्पांचं हे लिखाण दिवस रात्र दहा दिवस चाललं आणि त्यानंतर वेदव्यास ऋषींनी गणपती बाप्पांना बघितलं तर मातीच्या लेपामुळे त्यांचं शरीर पूर्ण आखडून गेलेलं होतं, शरीरातली उष्णता पण खूप वाढलेली होती. म्हणून त्यांनी त्यानंतर दहा दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन पाण्यात केलं. त्यामुळे त्यांचा मातीचा लेप पण काढायला मदत झाली आणि गणपती बाप्पांच्या शरीरातली उष्णता पण निघून गेली. या दरम्यान दहा दिवसात त्यांनी गणपती बाप्पांना वेगवेगळे पदार्थ खायला दिले आणि म्हणूनच तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली की आपण भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला गणपती बाप्पांची स्थापना करतो, दहा दिवस त्यांना वेगवेगळे छान छान नैवेद्य देतो आणि त्यानंतर बाप्पांचं पाण्यामध्ये विसर्जन करतो. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आणि या गण गणेश उत्सवाला त्यानंतर लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक स्वरूप दिलं, कारण जनजागृती करण्यासाठी आणि समाज प्रबोधन करण्यासाठी मग टिळकांनी या गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं आणि ती परंपरा आपण आजही चालू ठेवलेली आहे. आजही आपण बाप्पांची स्थापना करतो, छान छान नैवेद्य करतो, आनंद जल्लोष साजरा करतो.
या गणेश उत्सवाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बुद्धीची देवता असलेला गणपती बाप्पा आपणा सर्वांना खूप सद्बुद्धी, समृद्धी, आरोग्य देव हीच त्याच्या चरणी प्रार्थना. Thank you so much. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.